हां.
त्या मजुराच्या रोजच्या आयुष्यामध्ये जी रामजी हा जो कायदा आहे हा कोणता ठोस बदल घडवेल आणि याच अनुषंगानं की ही योजना ही केवळ तो काम करतोय तितकीच मर्यादित राहते का, की त्यातून ज्या पायाभूत सुविधा उभ्या राहणार आहेत त्याचा फायदा मजुरांना होण्याबरोबरच संपूर्ण ग्रामीण अर्थव्यवस्थेला देखील यामुळे चालना मिळणार आहे का?
याच्यामध्ये ना खूप वेगवेगळे घटक आहेत. म्हणजे त्याच्यातला एक माझ्या मनामध्ये आलं तसं की एखाद्या व्यक्तीला आपल्याला केंद्र सरकार आणि राज्य सरकार वर्षातले किमान 125 दिवस नक्की रोजगार देणार आहे आणि जर रोजगार देता आला नाही तर बेरोजगार भत्ता देणार आहे. याच्यातून एक प्रकारची मानसिक जी अस्वस्थता मिळते ती फार महत्त्वाची आहे. आता सध्या काय होतं की जे अविकसित राज्य किंवा अविकसित भूभाग आहेत, म्हणजे समजा ओरिसातला अविकसित भाग असेल, बंगालमधला असेल किंवा बिहारमधला असेल, तिथल्या मजुरांना ज्या वेळेला रोजगार मिळेनासा होतो त्यावेळेला ते स्थलांतर करतात. आधी ते तालुक्याच्या गावी जातात, मग शहरांच्या गावी जातात, वेळ पडली तर राज्य ओलांडतात आणि दुसऱ्या राज्यांमध्ये जातात. या सगळ्या स्थलांतराला एक अटकाव, चांगल्या अर्थाने अटकाव होऊ शकेल की त्यांना आपण जिथे आहोत तिथेच आपल्याला रोजगार मिळणार आहे अशा प्रकारची एक हमी मिळणार आहे आणि त्याच्यातून त्यांना जी एक मानसिक जी एक अस्वस्थता म्हणजे मानसिक स्थैर्य, शांतता मिळणार आहे ती फार मला मोलाची वाटते.
सुरक्षितता असते एक प्रकारची.
याच्यातला दुसरा मुद्दा जो तुम्ही म्हणालात तो महत्त्वाचा असा आहे की सरकारनी किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांनी जर वेगवेगळ्या प्रकारचं प्लॅनिंग, वेगवेगळ्या प्रकारचं नियोजन करून अशी कामं तयार केली आणि आखली आणि ती कामं आणि ही योजना यांची जर सांगड घातली तर नवीन कामं जास्त उत्पादक होतील. या ज्या वेळेला काही दशकांपूर्वी ज्या वेळेला ही योजना पहिल्यांदा सुरू झाली काही राज्यांमध्ये, त्यावेळेला एक थोडासा मानवी कल्याणकारी असा दृष्टिकोन होता की ठीक आहे, टोकन म्हणून काहीतरी काम दिलं तरी चालेल, पण त्याला रोजगार द्या. म्हणजे त्यावेळेला सुरुवातीच्या काळात मला आठवतं की दिवसाला केवळ 3 रुपये एवढा रोजगार होता, पण तोही महत्त्वाचा होता. याचं कारण लोकांना दुष्काळाच्या काळामध्ये तेवढे पैसेही फार महत्त्वाचे होते.
हो,
अशा वेळेला अशी दृष्टी बाळगली गेली की त्यांना 3 रुपये रोज मिळणं महत्त्वाचं आहे, मग त्यांनी काम काय केलं हे थोडंसं दुय्यम ठरवा. म्हणजे समजा त्यांनी रस्त्यावरची खडी टाकली किंवा काही खड्डे खणले किंवा काही जलसंधारणाची थोडीशी कामं केली तरी हरकत नाही, पण त्यांना पैसे मिळू देत. त्या कामांचं एक प्रकारचं जे एक शास्त्रीय मूल्यमापन होणं आवश्यक असतं तसं ते व्हायचं नाही तेव्हा. आता आपण प्रगतीची बरीच वाट चालून आलेलो आहोत आणि आता आपल्याला कोणतेही श्रम जे आहेत, कोणत्याही भारतीयाचे श्रम हे अनुत्पादक किंवा हिशेबात धरले न जाता असं होणं परवडणारं नाही आहे.
आणि ते त्या माणसाला सुद्धा अभिमानास्पद नाही, त्या माणसाला सुद्धा ते एका अर्थाने अपमानास्पद आहे की मी काहीतरी काम करतोय, ते काम मोजलं नाही गेलं तरी चालेल, फक्त मला मेहनताना त्याचा मिळावा, असं नाही चालणार. तर प्रत्येक व्यक्तीने जे काम केलं असेल ते उत्पादक ठरावं, त्याचा हिशेब मांडला जावा, एका विशिष्ट मोठ्या योजनेमध्ये त्या कामाचा किंवा त्या श्रमांचा सहभाग असावा. मग आता उदाहरण मी तुम्हाला सांगतो की समजा एखाद्या तालुक्यामध्ये किंवा एखाद्या गावामध्ये त्यांनी एक 10 जलसंधारणाची कामं नकाशात करून तयार केली आणि त्या सगळ्या कामांमध्ये समजा या योजनेमधून मजूर गेले आणि त्याच्यातून ती 10 कामं उभी राहिली, तर त्यांची मजुरी मिळणं आणि त्यांना रोजगार मिळणं हा जसा घटक आहे, तसं त्या जलसंधारणाच्या कामांमधून त्या सगळ्या भागाचं चित्र बदलून जाणं, तिथल्या शेतीला पाणी मिळणं, पाण्याची टंचाई दूर होणं हा एक मोठा लाभ आहे. म्हणजे या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एका बाजूला रोजगार मिळणं जसं महत्त्वाचं आहे, तसं त्या रोजगारामधून उभं राहणारं काम, एक योजना किंवा कायमस्वरूपी विकास हा सुद्धा महत्त्वाचा आहे. म्हणजे या योजनेचं मला वैशिष्ट्य असं वाटतं की रोजगाराप्रमाणेच या स्वरूपाच्या आर्थिक विकासाला किंवा डेव्हलपमेंटला सरकारने जे महत्त्व दिले ते मला मोलाचं वाटतं. आणि त्यासाठीच त्यांनी जी त्याच्यात ज्या तरतुदी केल्यात ना, म्हणजे हजेरीची नोंद करणं किंवा पैशाची नोंद करणं किंवा आधारला जोडलं जाणं, या सगळ्या आधुनिक गोष्टी त्यामुळे त्या फार मला महत्त्वाच्या वाटतात.
सर, आपण त्या मुद्द्यावरती येऊच, पण आधी तुम्ही जो उल्लेख केलात.